गुड मॉर्निंग गाइस, और अभी टाइम हो रहा है 5 बजकर 30 मिनट और मैं जा रहा हूँ अभी जिम. आपको तो पता है, कल तो मैंने आपको उल्लू बनाया था.
चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू.
और चलता है यार, अपने में तो थोड़ा बहुत इधर उधर की बात है. पर आज मेरा एक दोस्त आने वाला है, वो आपको दिखाऊंगा आज. आज जिम पार्टनर है मेरे साथ. मैं तो कल अकेला था, आज जिम पार्टनर के साथ जिम करूंगा. चलो फिर जिम. हे हा माझा जिम पार्टनर आहे.
नाही.
कोळशासारखा एवढा काळा आहे की तो दिसत पण नाही. विचार, <laughs> दिसायचं नाव पण घेत नाही माहिती आहे का?
बघूया आपण कोण गोरा आपण बघू कोण गोरा आहे.
एवढा काळा आहे तो. हा, बघू ना जिम मध्ये गेल्यावर.
कोण गोरा आणि कोण काळा आहे.
जिम मध्ये भेटू तुम्हाला. जस्ट पोहोचलोय मी आता जिम मध्ये. मसल फिटनेस अँड जिम. हे दोन आमचे नग आधीच येऊन बसलेत जिम मध्ये. बघा, तो उजेडात पण दिसत नाही, एवढा काळा आहे बघा.
ए, उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
बघा, दिसतोय का तुम्हाला? आणि हे आमचे न्यू मेंबर जिमचे. जिमचे मालक गेले वाटते वॉशरूमला. <laughs> तर आम्ही जिम स्टार्ट करतोय. मला असं वाटतंय मी जिम मध्ये आलोय फक्त व्हिडिओ काढण्यासाठी आणि हे एकदम स्ट्रिक्टली जिम करतायत दोन मेंबर. मी फक्त व्हिडिओ काढण्यासाठी जिम मध्ये येतोय बस, बाकी काही नाही. जिम बघा तुम्ही. काल तर बघितलीच असेल, परत परत काय बघायचं? आता थोडा वेळ वर्कआउट करतो 10-15 मिनिटं आणि नंतर आमच्या जिम ट्रेनरला विचारून घेऊ की त्या कसं करायचं. मला काही माहिती नाही. ते आता गेले थोडे बाहेर, आले की तुम्हाला पर्सनल मीटिंगला गेले. नवीन पोस्ट काय? नवीन नाही, म्हणजे आम्ही नवीन आहे, ओ जुने आहेत. आम्ही नवीन आहेत ना जिम जिम मध्ये. मला काय माहिती नाही, आता पण सुरू झाले. फर्स्ट टाइम मला आलो ते तो नवीन आहे, फोन कोच आहे. कसं आहे धोका?
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर.
कसं आहे? बरोबर. जिम कमी आणि मस्ती जास्त. आमचे जिम पार्टनर नवीन मेंबरला शिकवता वेळेस आणि त्यांना पण येतो का नाही काही माहिती नाही, पण बरोबर करतायत मला असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. कसं काम आहे? सोपं आहे काय? नाद करती दुनिया सारी. नमला गडी रांगडा. पहिला दिवस आहे ना, म्हणून जोश एकदम फुल भरलेला आहे.
उद्या कळेल त्याला, उद्या त्याची हालत दाखवतो. जोश फुले भाऊच्या अंगात. तुम्हाला बोललो ना, पहिल्या दिवशी एकदम जोश भारी असतोय, नंतर नंतर ना तुम्हाला त्याची हालत आहे ना मी उद्या दाखवतो. रक्त गरम आहे सध्या, बरोबर आहे. फुल्ली जोश मध्ये सिद्धू भाऊ पुलअप्स मारता वेळेस फुल जोश आहे यार. तेवढा जोश माझ्यामध्ये का नाही, खूप वाईट वाटते मला, पण मित्रासाठी एकदम भारी पण वाटते की त्याचा उद्याचा दिवस कसा असेल कसा नाही, त्याच्यासाठी खूप वाईट वाटते मला. बघा बघा बघा, खूप खूप म्हणजे चांगलं पण वाटते आणि वाईट पण खूप वाटते. तुम्ही काय बोलला? अरे बापरे, हो हो, न्यू जिम काय पार्टनर.
अरे मग बॉडीवर जरा भोंगाला तुम्ही बसा. आता तुम्ही आणि तुमचं बॉडी फक्त नाही त्यावेळी काढताय ना, हे तर काढता येईल. काढता येईल. काय दुसरं पाठ लावतो भारी.
हे बघा, हे बघा, हे दोन पाखरं आहेत आमची. तो मोठा पाखरू बघा.
सगळे नवीन आहेत, काय माहिती नाही. आणि आमचे जिमचे मालक आले.
आले आले. येत जिम मालिक.
हा, जिमचे मालक आमचे फ्रेश होण्यासाठी गेले होते. आम्ही त्यांना सकाळ सकाळी खूप त्रास देतो. सरांना खूप त्रास होतो सकाळ सकाळी उठण्याने. आम्ही 5 वाजता गेलो, आम्ही त्यांना उठवतो, खूप तकलीफ देतो आम्ही त्यांना. सर, आम्हाला तुम्ही थोडंफार माहिती द्या, नवीन आहेत ना, सांगा आम्हाला. नवीन नवीन जिम मेंबरला शिकवता वेळेस चालू आहे. आणि हे ओल्ड मेंबर बघा, नुसता टाइमपास, झोपा काढायची कामं करतात फक्त. आणि न्यू मेंबर बघा किती मतलब मतलब काय बोलू आता तुम्हाला, मला काही शब्द समजेना पुढे काय बोलायचं.
त्या जर बाहेर बाहेर गेला.
दादा गुड मॉर्निंग. ते बोललो.
सर, बॅक का आज?
बॅक बॅक, आज बॅक येते.
आज बॅक घेत आहेत सर.
बॅक कशासाठी घेतोय आम्ही आज?
एकदम प्रोफेशनल. किती वर्ष झाले सरांना आता एकदम प्रोफेशनली मारतात बघा ना, एकदम सेट. 5 वर्ष झालेत. आणि हम हे ट्रेनर 5 वर्ष झाले सरांना शिकवतायत. सरांना खूप वर्ष झाले, बरोबर.
हा आमचा मेन माणूस आणि ह्यो आमचा मेन बिल्डर. आमच्या बिल्डर शिकतो पाठी बघूया बघा. हा कोच आहे दादा. हा बघा सिनियर कसा बघा, कसा काम आहे. हा मेन
सिनियर वगैरे काय नाही इथं मी पण.
हा बघा ट्रेनर, हा आमचा मेन ट्रेनिंग देणारा माणूस आहे का. हा शिकवणार आहे बघा सगळ्यांना. बघा हे आमचे बघा, येईन ठेवला लगे यांनी पण ठेवला बघा. असंच काम आहे ना. हे कसं आहे, त्याला असं वाटतंय मग याला असं वाटतंय का ह्योच काय करत मी काय करू. हे बघा. मानतो.
सिद्धांत फाळे.
मला समजलं, तुम्हाला समजलं पण.
न्यू मेंबरची एंट्री आणि बाकीचे जुने मेंबर आलेले जिम मध्ये.
बरोबर ना.
आणि आमच्या ब्लॉगचे एंड करतो इथेच. बाय.
देवे देवे देवे.